खून करायचं ठरलं, पण करणार कसा? त्यासाठी गाडीनं गाडीला ठोकून नाहीतर औषध गोळ्या देऊन संपू ठरलं. तर मग तयारी झाली. कांचन नामाचा धनंजय मुंडेंचा पीए या सगळ्यांमध्ये लक्ष ठेवून होता. त्यासाठी दोन जणांच्या संपर्कातही तो होता. यासोबतच सर्वपक्षीय नेत्यांची गोपनीय माहिती कशी काढायची याची Dhananjay Munde यांच्या रॅकेटची मोडस ऑपरेंडी उलगडूनही सांगितले. Pankaja Munde, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासंबंधी खाजगीमध्ये Dhananjay Munde काय काय बोलतात हे सगळंच उलगडून सांगितलंय Manoj Jarange पाटलांनी आज पत्रकार परिषदेत. त्यांनी धनंजय मुंडेंवर खुनाचा कट रचल्याचा आरोप केलाय. हा सगळा घटनाक्रम धक्कादायक म्हणावा असाच आहे. जरांगे पाटलांनी उलगडलेला हा घटनाक्रम नक्की काय होता, या सगळ्यामध्ये धनंजय मुंडेंचं काय कनेक्शन आहे, त्यांनी काय उत्तरे या आरोपांना दिलेत, हे सगळेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. अडीच कोटींची सुपारी घेऊन Manoj Jarange यांना संपवण्याच्या कटात नुकतीच जालना पोलिसांनी दोन जणांना अटक केले. त्या अनुषंगाने Manoj Jarange Patil यांनी आज पत्रकार परिषदेत सगळा कट उलगडून सांगितला. दोन्ही आरोपींच्या संपर्कात Dhananjay Munde होते. छत्रपती संभाजीनगरच्या झाल्टा फाट्यावर Dhananjay Munde आरोपींचा एक तास वाट पाहत थांबलेले. मुंबईत भाऊबीजेच्या दिवशी सह्याद्री गेस्ट हाऊस समोरील एका सदनिकेत हा सगळा कट शिजला असं Manoj Jarange Patil यांनी सांगितलं. एकूण तीन प्रकारे कट रचण्याची सुपारी या आरोपींना दिलेली. त्यांच्याकडून खोटे व्हिडिओ बनवा, खोटे रेकॉर्डिंग बनवा असं काम दिलेलं. मात्र त्यांना याच्यातनं काहीच मिळालं नाही. मग खून करायचं ठरलं. त्यासाठी गोळ्या किंवा औषधे देण्याच्या प्रयत्नांची चाचपणी केली. Beed च्या कांचन नावाचा कोणीतरी आहे जो धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असून त्यांच्या माध्यमातून हा सगळा प्लान झाल्याचं जरांगे यांनी सांगितलं. यासोबतच जेव्हा आरोपी परळीला गेले तेव्हा धनंजय मुंडेंनी महत्वाच्या बैठका सोडून आरोपींना वेळ दिला. तिथे अडीच कोटींची डील झाली. त्यानंतर ते सगळे कामाला लागले. यात एकूण दहा अकरा जण सहभागी आहेत. बाहेरच्या राज्याच्या पासिंगची गाडी देऊन कट रचण्याचं कबूल झालं असा आरोपही Manoj Jarange यांनी केलाय. या व्यतिरिक्त धनंजय मुंडेंनी पुढाऱ्यांच्या गाडीत मोबाईल लपवून ठेवलेत आणि त्याची सगळी माहिती ते काढतात असं घाणेरडं काम मुंडे करत आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याबाबत खबरदारी घेतली पाहिजे असं आवाहनही जरांगेंनी केलंय. Pankaja Munde यांच्याबाबत देखील घाणेरडे भाष्य धनंजय मुंडेंनी केल्याचं Manoj Jarange यांनी सांगितलंय. यासोबतच वंजारी समाजाचा उल्लेख करत त्यांनी गोपीनाथ मुंडे असं RAJKARAN कधीच करत नव्हते याचा दाखलाही दिलाय. पत्रकार परिषदेमध्ये Dhananjay Munde आणि त्यांच्या टोळीची मोडस ऑपरेंडी पाटलांनी उलगडून सांगितली. एखाद्या नेत्याचा पीए किंवा कोणीही नोकर गाठायचा, त्याला आधी पैशाची लालूच दाखवायची, सध्या आहे त्यापेक्षा दुप्पट पगार द्यायचा आणि त्यांना माहिती काढायला सांगायची. असले घाण प्रकार करून धनंजय मुंडेंनी विकृत RAJKARAN केल्याची टीका Manoj Jarange यांनी केली आहे. या सगळ्या प्रकरणांचा तपास पोलीस आणि प्रशासन योग्य रीतीने करतीलच, आमचा त्यांच्यावर विश्वास असून मराठा समाजांनी शांत राहण्याचं आवाहन जरांगे पाटलांनी केलंय. या सगळ्या आरोपानंतर मात्र धनंजय मुंडेंच्या प्रतिमेला धक्का लागलाय. गोपीनाथ मुंडेंच्या काळातील वंजारी समाज आणि धनंजय मुंडेंच्या नादी लागलेला वंजारी समाज यातील फरकही जरांगे यांनी सांगितला. प्रशासनात असलेले वंजारी समाजातील पंच्याहत्तर टक्के अधिकारी हे सभ्य असून गोपीनाथ मुंडेंच्या विचारावर चालत आहेत. मात्र उरलेले पंचवीस टक्के हे धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून चुकीची कामं करतात असं जरांगे म्हणाले.
तसेच डॉक्टर संपदा मुंढे प्रकरणात देखील साखर कारखान्यांच्या आर्थिक व्यवहारात अडकलेले जे मुकादम आहेत त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला गेला. संपदाताईचा गेलेला जीव यांनी मुकादम सोडवण्याची संधी म्हणून पाहिलं, असा अत्यंत धक्कादायक आरोप पत्रकार परिषदेतून धनंजय मुंढेंनी केला. यामुळे धनंजय मुंडे यांच्यासोबतच राष्ट्रवादी पक्षाची प्रतिमा देखील बरीच खालावली आहे. याआधीच रुपाली चाकणकर, पार्थ पवार यामुळे अडचणीत आणि टिक्कीच्या फेरीत अडकलेला हा पक्ष या प्रकरणामुळे आणखीनच अडचणीत आलाय. यावर अजून कोणत्याच प्रमुख नेत्यांची प्रतिक्रिया न आली तरी धनंजय मुंडेंच्या बाबतीत सगळ्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा असा जनमताचा रेटा वाढत जाण्याची शक्यता दिसून येते. जरांगेंच्या मते त्यांच्याकडे सर्व पुरावे असून जनतेच्या न्यायालयात ते खुले करण्यात येतील. मात्र प्रशासनावर पूर्ण विश्वास असल्याने ते कट रचण्याच्या प्रयत्नातील प्रमुख सगळ्यांची चौकशी करतील असा विश्वास त्यांना आहे. मराठा नेत्यांनी आपापसात टीका वगैरे करा, मात्र टोकाचे वाद टाळून समाजाच्या विकासावर लक्ष देण्याची गरज त्यांनी बोलून दाखवले. त्यासोबतच मराठा समाजातील राज्यातील सर्व नेत्यांनी हा विषय गंभीरपणे घ्यावा. वेळ तुमच्या पुढे येऊ शकते, तुमच्यावरही संकट येऊ शकतं. विरोधात जाऊन भाषण करणं परवडतं, पण कुणाच्या सांगण्यावरून कुणाच्या जीवावर उठणं हे चुकीचं आहे. आजचा विषय अत्यंत गंभीर आहे. आरक्षण, RAJKARAN, विरोध या भूमिका वेगळ्या करून घेण्यापेक्षा कर्णाला जबाबदार असतो असा नीच वृत्तीचा नायनाट करावा लागेल. सर्वांनी हा विषय ताकदीने लावून धरला तरच याचा नायनाट होईल असं आवाहनही जरांगेंनी केलंय. त्यांच्यानंतर धनंजय मुंढेंनी पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटील यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलंय. माझा आणि जरांगे यांचं अजिबात वैर नाही. मी जातीपातीचं RAJKARAN कधीच करत नाही. Beed ची पोलीस यंत्रणा जरांगे यांना घाबरू नये. या सर्व प्रकरणाची सीबीआय चौकशी करावी. कुणाच्या तरी गाडीचं लोकेशन ट्रेस करणं एवढंच काम मला नाहीये. आरोपही त्यांचेच, आरोपही त्यांचेच, नाव मात्र माझंच येतं. सगळ्यांचं टार्गेट फक्त धनंजय मुंढेच का? आता मी गप्प बसणार नाही. कर्मा रिपीट होतं हे जरांगे यांनी लक्षात ठेवावं. जरांगे हे तुम्हाला महागात पडणार असा इशाराही त्यांनी जरांगेंना दिलाय. शिवाय त्यांच्यावरील आरोप मुंढेंनी फेटाळून लावलेत. आगामी निवडणुका असोत किंवा राज्यातील समाजकारण असो, या प्रकरणामुळे सर्व काही ढवळून निघण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकरणात नेमकी कारवाई काय होणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. पण त्या सगळ्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा व्ही एन आर्ट मराठी या यूट्यूब चॅनलला.